चाललंय का? जितेंद्र आव्हाड एकटे पडले तर रोहित पवार त्यांच्यावर टीका करतात.
एकही शब्दांनी बोलले नाही पवार साहेब काल भाषणात.
ही आता सुरुवात आहे.
दुसरीकडे किरण.
आमच्या पक्षात एकदम ऑलवेल आहे.
त्या पक्षात
अजितदादांच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली, सुनील तटकरेच्या नेतृत्वाखाली, प्रफुल्लभाईंच्या, छगन भुजबळांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय दमदार कामगिरी राज्यभरामध्ये करत आहे. नाही, त्या ठिकाणी काय चाललंय याच्याबद्दलचं मी मत व्यक्त करणं चुकीचं त्या ठिकाणी ठरू शकेल.
तसं कारण
मला त्या बाबतीमध्ये अधिक अधिकच काही मतप्रदर्शन करायचं नाही आहे. आम्ही आमचा निर्णय एका विचाराने घेतला आहे, दीर्घकाळ आलेल्या वेगवेगळ्या अनुभवाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतला आहे आणि दादांचं सर्वस्पर्शी नेतृत्व महाराष्ट्राला गतिमान करू शकत आहे या विश्वासाने घेतला आहे. आणि मला स्वतःला असं वाटतंय की महाराष्ट्रातल्या जनतेचं मोठ्या प्रमाणावरती समर्थन ते आमच्या घेतलेल्या भूमिकेला त्या ठिकाणी आहे. कोणी मैत्रीच्या खातर आपल्या मित्राच्यासाठी तशा वेळचं फ्लेक्स त्या ठिकाणी लावू शकतं. मी मगातपासून वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही जागा वाटपाच्या संदर्भामध्ये बसू आणि ते बसत असताना एक उद्दिष्ट आमच्या सर्वांच्या समोर निर्णायक पद्धतीचं आहे की फॉर्टी फाईव्ह प्लस.